नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोप सुरू झाले. नुकत्याच पार पडलेल्या महाकुंभावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. काही लोक स्वतःला हिंदू म्हणून घेण्यास घाबरतात, असं एकनाथ शिंदेंनी म्हटलंय. याला प्रत्युत्तर देताना गंगेत स्नान केल्याने कोणतेही पाप धुतले जात नाही, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेवर पलटवार केलाय. यावरूनच आता मंत्री आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरेंना प्रत्युत्तर दिलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या आमदारांसह महाकुंभात स्नान केलं, मात्र उद्धव ठाकरे हे महाकुंभात गेले नाहीये. यावरून एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली होती. यावरून उद्धव ठाकरेंनी प्रत्युत्तर दिलंय. महाराष्ट्राशी गद्दारी करून केलेले पाप अनेक वेळा गंगेत स्नान करूनही धुतले जाणार नाही. मी गंगेचा आदर करतो, पण त्यात डुबकी मारून काय उपयोग? गंगेत उडी मारून देशद्रोही हे लेबल हटत नाही, असं उद्धव ठाकरे म्हणाले. ठाकरेंच्या या टीकेवर मंत्री आशिष शेलार यांनी महाराष्ट्रातील ढोंगी हिंदुत्ववादी म्हणत पलटवार केलाय. अयोध्येत प्रभू रामाचे भव्य मंदिर उभे राहिले. महाराष्ट्रातील ढोंगी हिंदुत्ववादी सोडले तर कोट्यवधी श्रद्धाळू दर्शन करून आले. आमच्या छत्रपती संभाजी महाराजांवरील छावा सिनेमा आलाय. महाराष्ट्रातील ढोंगी हिंदुत्ववादी सोडले तर जगभरातील कोट्यवधी लोकांनी तो पाहिलाय. छावावरती महाराष्ट्रातील ढोंगी हिंदुत्ववादी आणि त्यांचा सामना सोडून जगभरातील लिहिणारे बोलणारे बोलत आहे, स्वागत करीत आहे. कुंभमेळा भरला, महाराष्ट्रातील हे हिंदुत्ववादी ढोंगी, अशी टीका मंत्री आशिष शेलार यांनी केली आहे. भाजपवरती टीका. भाजपने प्रभू रामाचे महत्त्व सांगण्याची गरज नाही. स्वातंत्र्य लढ्यात ज्यांचे योगदान नव्हते त्यांच्या हातात सत्तेचा लगाम आहे, तर महाराष्ट्राच्या चळवळीत ज्यांचे योगदान नव्हते ते इथे सत्तेत आहे, अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली आहे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.